मित्रांनो, INTRADAY tradingला chart reading करताना कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष ठेवायला हवं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला kapil आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, इथे निफ्टी बँकचा चार्ट लावलेला आहे. आता हा चार्ट पाहिल्यानंतर तुम्हाला काय समजतंय की मार्केट एक मोठ्या रेंजमध्ये, कधी तुम्ही याला नीट पाहिलं आणि इंट्राडेची आपली सायकोलॉजी कधी पाहिली तर ती कशा प्रकारे बिगनर लोकांना ट्रॅप करते ह्याच करंटली असलेल्या चार्टवर दाखवणार आहे. एक्झाम्पल म्हणून आपण पाहूयात मित्रांनो की जो रिसंट दिवस आहे तर त्या दिवसाला आपण पाहतोय की प्रिव्हियस दिवसाची जी रेंज होती, जस्ट लाईक मी याला मार्क करून घेतो की जेणेकरून आपल्याला समजेल की प्रिव्हियस दिवसाची मला ही एक रेंज दिसते की मार्केट वरतून खाली आलं आणि नंतर हे पूर्ण ह्या रेंजमध्ये राहिलं. नेक्स्ट दिवसाला गॅप अप ओपन झालं, म्हणजे काय झालं की मार्केट वरच्या साईडला ओपन झालं, म्हणजे ह्या रेंजच्या वरच्या साईडला ओपन झालं. मार्केट इथून वर गेलं आणि पर्टिक्युलर झोनपासून परत मार्केट खाली आलं आणि परत इथे एक रेंज बनवली जी की आपण कधी पाहिली तर प्रिव्हियस दिवसाच्या अप्पर साईडला त्याने सपोर्ट घेतला आणि इथे एक रेंज बनवली, बरोबर आहे. आता मार्केट तर पूर्ण वेळ साईडवेज असल्यानंतर त्याने ब्रेकआउट केलं, वरच्या साईडला गेला आणि तिथून खाली आलं. मग प्रॉब्लेम काय होऊन जातो, आपण कधी वेट केला जस्ट लाईक that, पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलचा वेट केला आणि त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपण ह्या पुढच्या कॅन्डलला एंटर झालो. मोमेंटम मिळाली का आपल्याला? नाही मिळाली, कारण एंटर झाल्यानंतर जास्ती मोमेंटम न भेटता मार्केट परत खालच्या साईडला येऊन पूर्णपणे लोला trade करत होतं त्या दिवसाच्या. अजून एक्झाम्पल देतो आणि त्यानंतर आपण कन्सेप्टकडे पाहूयात. नेमकं ट्रॅपिंग कशी केली जाते ते पहिले समजल्यानंतरच आपण त्याचं सोल्युशन सांगणार आहोत. आता प्रिव्हियस दिवसाला जाऊ की प्रिव्हियस दिवसाला आपल्याला ही इथे ही फर्स्ट कॅन्डल दिसते आणि आपण परत त्या फर्स्ट कॅन्डल पासून कधी इथे एक रेंज मार्क करून घेतली तर मला इथे काय पाहायला मिळतंय, सिमिलर आहे, गॅप अप ओपन झाला, नेक्स्ट दिवसाला वर गेलं, वरतून परत मार्केट खाली आलं आणि इथे साईडवेज झालं. म्हणजे कधी आपण ही लेवल एक्सटेंड केली तर तुम्ही पाहू शकता त्या लेवलच्या बॉटमला तो साईडवेज झाला, म्हणजे गॅप अप ओपन होतोय, वरती जाते पण वरतून मार्केट परत खालच्या दिशेला आपल्याला येताना दिसतंय. त्याचा प्रिव्हियस दिवस कधी पाहिला मित्रांनो तर प्रिव्हियस दिवसाला पण मार्केट इथे टोटली आपल्याला साईडवेज पाहायला मिळतं आणि त्याच रेंजमध्ये हे नेक्स्ट दिवसाला ओपन झालं होतं. आता कधी मागे तुम्ही चार्ट पाहिला तर मार्केट इथे गॅप डाऊन ओपन झालं, वर गेलं, वरतून मार्केट ह्या साईडला येऊन इथे कुठेतरी क्लोज झालं. त्याच्या नेक्स्ट दिवसाला मार्केट रेंजमध्ये ओपन झालं, खाली डीप घेतला, पुलबॅक घेऊन परत मार्केटने एक फॉल केला. मग आता प्रॉब्लेम काय होतोय की रेंजच्या बाहेर ओपन झाल्यानंतरही, जसं की इथे ओपन झालं, जसं की इथे ओपन झालं, तरी आपल्याला मोठी मोमेंटम पाहायला मिळत नाही. का पाहायला मिळत नाही? तर मी नेहमी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, कधी तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर आहात तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपल्याला आहे ना इंट्राडेसाठी लेवल आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे की कुठून मोठी मोमेंटम येण्याची शक्यता आहे. पहा, दोन प्रकारच्या मोमेंटम तुम्हाला नेहमी तुम्हाला शोधणं गरजेचं आहे. पहिली मोमेंटम कोणती मित्रांनो? stop loss हंटिंगची. stop loss हंटिंगची एक मोमेंटम येते की तिथून एक स्पाईक येतो. स्पाईक काय येतो? कारण stop loss हंटिंग होते आणि जेव्हा सर्वांचे stop loss हंट होतात तर तिथून प्राइस परत उलट्या डायरेक्शनला जायला लागते. एक मोमेंटम असते मित्रांनो की ती की ट्रेंडिंग असते, वर जाते, पुलबॅक घेते आणि परत वर जाते. तर मग ह्या दोन मोमेंटमपैकी कोणती मोमेंटम चार्टमध्ये येणार आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे? याच्या मागच्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. कधी stop loss हंटिंग आहे तर फास्ट मोमेंटम येईल, तिच्यामध्ये आपण जास्ती वेट न करता लगेच एंट्री करू शकतो लहान टार्गेटसाठी, पहिली गोष्ट. सेकंड मोमेंटममध्ये आपल्याला घाई गर्दी न करता प्राइसचं कन्फर्मेशन घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एंटर करायचं आहे आणि एका मोठ्या टार्गेटसाठी. दोन्हींची कन्सेप्ट वेगवेगळी आहे. आपलं कन्फ्युजन होऊन जातं की आपण चार्टला समजत नाही मित्रांनो, म्हणून मी सांगतो चार्ट ॲनालिसिस सर्वात महत्त्वाचं आहे. चार्टला कधी समजलं तर तुम्हाला ह्या दोन्ही मोमेंटम आयडेंटिफाय करणं सोपं जाईल. आणि चार्टला कसं काय समजणार आहे? जेव्हा तुम्ही वारंवार चार्ट ॲनालिसिस करणार, चार्टला पाहणार, वेगवेगळ्या टाईपचे चार्ट पाहणार आहे, तुम्ही त्याला टाईम देणार आहे, तेव्हा ते 1-2 दिवसात होणार आहे का? नाही. कंटिन्यू प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आपल्याकडे प्रॉपर चार्ट रिडिंगची सिरीज आहे, प्राइस ॲक्शनची सिरीज आहे, तिला पाहून चार्टवर जाऊन तुम्ही कधी ॲनालिसिस केलं तर नक्की तुम्हाला ह्या कन्सेप्ट समजण्यास मदत होणार आहे. आता आपल्याला इथे पाहायचं आहे मित्रांनो की इथे हा प्रॉब्लेम कसा झाला. तर सर्वात पहिले आपण काय पाहणार आहे की ह्या दिवसाचा आपण कधी पाहिलं इथे साईडवेज झालं. आता साईडवेज झाल्यानंतर म्हणजे पूर्ण सेकंड हाफ मार्केटने काहीच मोमेंटम दिली नाही, एका रेंजमध्ये राहिलं. नेक्स्ट दिवसाला गॅप अप ओपन झालं, म्हणजे काय झालं, रेंजच्या बाहेर ओपन झालं. तर इथे stop loss हंटिंग झाली, म्हणून एक मोठा स्पाईक पाहायला मिळाला. जेव्हा stop loss हंटिंग पूर्णपणे संपली तर मार्केट परत स्लो खाली येऊन साईडवेज होऊन गेलं. जस्ट लाईक that इथे पण तेच झालं. पहिल्याच कॅन्डलमध्ये stop loss हिट झाले आणि तिथून परत मार्केट खालच्या साईडला येऊन गेलं. मग यामध्ये आपण एकदम क्विकमध्ये एंटर करून लहान टार्गेट घेऊ शकतो. मोठी मोमेंटम किंवा प्राईसचं कन्फर्मेशन केव्हा मिळेल आपल्याला, की जेव्हा आपल्याला ह्या पर्टिक्युलर ह्या रेंजच्या वर किंवा पर्टिक्युलर ह्या रेंजच्या खाली आपल्याला प्राईस जाताना दिसेल. आता मी काय सांगितलं होतं, कन्फर्मेशन घेण्याची गरज आहे. जेव्हाही बॉक्समधनं म्हणजे साईडवेज मार्केटमधनं तुम्हाला प्राईस निघताना दिसते तेव्हा कन्फर्मेशनची गरज नाही, तुम्ही क्विक एंटर होऊ शकता त्या कॅन्डलला किंवा त्याच्या प्रिव्हियस कॅन्डलला stop loss ठेवू शकता. बा मित्रांनो, stop loss तर ठेवावाच लागणार आहे तुम्हाला. असं नाही आहे की तुम्ही म्हणणार की मी कन्फर्मेशन घेत बसेल, कारण फास्ट मोमेंटम येऊन जाईल. तुम्ही जोपर्यंत कन्फर्मेशन घेणार आहे तोपर्यंत प्राईसची मोमेंटम चालली गेली तर तुम्हाला इथून trade मिळणार नाही. त्यामुळे जेव्हा stop loss हंटिंग होते ना तेव्हा तुम्हाला क्विक एंटर होणं गरजेचं आहे. पण तेव्हा तुम्ही एका मोठ्या टार्गेटसाठी जाणार आहे तेव्हा तुम्हाला प्राईसचं कन्फर्मेशन घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ प्राईजने याला वरच्या साईडला ब्रेक केलं तरी मी लगेच एंटर होणार नाही. प्राईजने रिटेस्ट करून जेव्हा परत वरच्या साईडला जाईल तेव्हाच मी यामध्ये एंटर होईल. इथे कुठेतरी माझा stop loss ह्या लेवलला असेल आणि मी इथून मोठ्या टार्गेटसाठी जाईल. सिमिलर आहे, प्राईजने ब्रेक केलं मी एंटर होणार नाही, प्राईजने रिटेस्ट करून परत खालच्या साईडला येते तेव्हा माझा stop loss इथे राहिला आणि या ठिकाणी मी एंटर होणार आहे मोठ्या टार्गेटसाठी. पण जेव्हाही stop loss हंटिंग मला दिसते आहे तर त्या टायमाला मी क्विकली एंटर होणार आहे आणि जवळचं रजिस्टर किंवा जवळचा सपोर्ट मला कुठे दिसतोय. उदाहरणार्थ प्रिव्हियस दिवसाला इथून प्राईस फिरली होती तर माझ्यासाठी हे एक टार्गेट राहणार आहे, तर याच्या जवळपास आल्यानंतर मी इथून एक्झिट होणार आहे. ही सिम्पल कन्सेप्ट लक्षात ठेवायची की stop loss हंटिंग केव्हा होते आणि मोठ्या डायरेक्शनसाठी आपण trade केव्हा घेऊ शकतो. तुम्ही एकाच माइंडसेटने इथे बसू शकत नाही मित्रांनो जेव्हा इंट्राडे करताय, कारण इंट्राडेमध्ये तुम्हाला चार्ट आणि प्राईजला समजणं गरजेचं आहे. कधी तुम्ही त्याला समजून घेतलं तर आज आपल्याला स्कॅल्पिंग करायची, आज आपल्याला मोठ्या ट्रेडसाठी बसायचं आहे का आज आपल्याला मार्केटला अवॉइड करायचं आहे. अवॉइड करणंसुद्धा आपल्याला इथे शिकणं गरजेचं असतं मित्रांनो, आणि त्यानुसार आपल्याला स्ट्रॅटर्जी बनवायची आहे. व्हिडिओ कधी आवडला असेल आणि काही नवीन शिकायला मिळालं असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.